नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी संघटना धुळेच्या वतीने सफाई कर्मचारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून दिनांक 23/9/22 रोजी मान्य अधिष्ठाता डीन यांना तसे निवेदन दिले. या निवेदनाची कोणतीही दखल न घेतल्याने हिरे शासकीय मेडिकलच्या आवारात आज दिनांक 2/10/22 रोजी महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला मान्य अधिष्ठाता डीन यांनी आंदोलनाच्या ठिकाणी भेटी दिली, परंतु फक्त आश्वासन देऊन निघून गेलेत. आमच्या मागण्या वर्ग 4ची 745 बेडसाठी भरती करणे, सन 1993पासून सफाई कामगार वर्गाची 4ची 250 पदे असून ते पदे त्वरित भरावीत, सफाई कामगारांची शारीरिक मानसिक पिळवणूक थांबवावी, सफाई कामगारांना 20 ते 25 वर्षापासून जादा कामे करावी लागतात ते बंद करावे. अशा सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, याला शासनच जबाबदार राहील, असे महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी संघटना धुळेचे अध्यक्ष श्री हिरालाल प्यारेलाल डंगोरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी कर्मचारी वर्ग 4चे या आंदोलनात सहभागी झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हमारी मांगे हमारी मांगे.
पूरी करो.
हम सब एक है. हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमारी मांगे वरना खुर्ची हमारी मांगे वरना खुर्ची हम सब हम सब कामगार एकजुटीचा.
पूरी करो. खाली करो. पूरी करो. खाली करो. एक है. एक है.
कामगार एकजुटीचा.
घटना धुळे जिल्हा अध्यक्ष हिरालाल डंगोरे. आज आम्ही श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथील सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्याबाबत व त्यांच्या मागण्यांबाबत एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. आज माननीय महाराष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची जयंती असल्यामुळे आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देतो, सफाई कर्मचाऱ्यांना आज 75 वर्षे झाले स्वातंत्र्य होऊन, तरी आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. तरी या ज्या सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या रास्त मागण्या आहेत. हे सफाई कर्मचारी गेल्या 25 ते 30 वर्षापासून जादा काम करत असून त्यांना कुठल्याच प्रकारचा मोबदला व सुविधा त्यांना उपलब्ध झालेल्या नाही. तरी मी शासनाला वेळोवेळी निवेदन देऊन कर्मचाऱ्यांमार्फत बैठक घेऊन शासनाला निदर्शन आणून दिलं, पण आतापर्यंत कुठली मागणी मंजूर झाली नाही. त्यामुळे आम्ही आज एक दिवसीय धरणं आंदोलन करत आहोत आणि आमच्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर आजपासून 10 दिवसांनी आम्ही सगळे कर्मचारी अन्नत्याग व आमरण उपोषण सुरू करणार आहोत. तरी आम्ही प्रसार माध्यमातून विनंती करतो की आमच्या ज्या बी समस्या आहेत त्यांनी सगळ्या न्यूज चॅनलवर, पेपरवर प्रसारित करून आम्हाला न्याय मिळवण्यासाठी मदत करावी, अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.